आणि आता बातमी जालन्यातून आहे. जालन्यात अतिवृष्टीमुळे फळबागांचं मोठं नुकसान झालंय. आज ठाकरे गटाचे नेते Aaditya Thackeray हे नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करण्यासाठी दौऱ्यावरती आले होते. यावेळी त्यांनी मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि मोसंबी उत्पादक एका शेतकऱ्याला यावेळी अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी Aaditya Thackeray यांनी आम्ही आता सरकारमध्ये नाही पण आपलं सरकार येत आहे असं म्हणत त्या शेतकऱ्याला धीर दिल्याचं दिसलं.
बघा, आम्ही सरकारमध्ये तर नाही आहोत, आपलं सरकार येत आहे. पण एक आहे की हे जे सरकार आहे निर्दयी, त्यांना आम्ही तेच सांगतो की तुम्ही फिरायला लागा, शेतकऱ्यांमध्ये जा,
नाही नाही नाही, हाल बेकार झाले साहेब त्या माणसाचे, बेकार हाल झाले, बेकार हाल झाले या माणसाच्या.
धीर सोडू नका, धीर सोडू नका. काय नाव तुमचं?
आर्थिक परिस्थिती घसरली साहेब त्या माणसाची.
धीर सोडू नका, सोबत आहोत.
तर राहिलेली 50-40 हेक्टर, 40 हेक्टर मध्ये कमीत कमी अर्धा माल नुकसान झालेला आहे साहेब. त्याला मगरी नावाची एक बिमारी लागलेली आहे. बिमारी लागली असून त्या मायबाप सरकारला.
महिलांना पुढे होते.